व अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण येथे एकत्र जमलो आहोत. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कुर्बान अन्सारी, इयत्ता सहावी, तुकडी ब यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच माझी सहकारी जीविका मुनेश्वर यांनी अध्यक्षपदाबद्दल जी सूचना मांडली तिला मी अनुमोदन सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
मी अध्यक्षपदाचा स्वीकार करत आहे.
तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आरोही पाटोळे या लाभलेल्या आहेत, त्यांचेही खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि अशा पद्धतीने या कार्यक्रमामध्ये बालसभेचे
चैताली कांबळे.
अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांची निवड झालेली आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रतिमा पूजनासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ घनवट मॅडम यांचे कार्य यां मॅडम आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे यांनी प्रतिमा पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
आहे. तरी त्यांचा परिचय मी थोडक्यात सांगते. त्यांचे पूर्ण नाव आरोही दीपक पाटोळे असे आहे. त्या इयत्ता सहावी तुकडी अ मध्ये शिकत आहेत. त्यांना नृत्य, नाट्य, अभ्यास यांची खूप आवड आहे. तसेच लाजलेला चंद्रा या गाण्यावर त्या खूप सुंदर नृत्य करतात. बाहेरचे फास्ट फूड न खाता घरातील भाजी, चपाती, भाकरीलाच पसंती देतात. अशा या पाहुण्यांचे आमच्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद.
आजच्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करत आहे स्नेहा उजळंबे.
बालसभा असली तरी सभेचे सगळे उपचार या निमित्ताने विद्यार्थी पाळत आहेत. आणि इकडे बघा ग, फलक लेखन सुद्धा आजचं मुलांनीच केलेलं आहे.
आजच्या कार्यक्रमाचे परिपूर्ण देत आहे माझी सहकारी कल्याणी माने.
आणि नेहमीप्रमाणे
नमस्कार. आज आपण जी बालसभा आयोजित केली आहे तिचा हेतू म्हणजे आपणा विद्यार्थ्यांमध्ये धाडस, नेतृत्व, बोलण्याची कला, नियोजन करणे इत्यादी कौशल्य यावीत म्हणून आपल्या शिक्षकांनी ही बालसभा आयोजित केली आहे. यामुळे देशाचे भावी नागरिक उत्कृष्टपणे सर्व कामकाज पाहतील यात काहीही शंका नाही असे मला वाटते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव यश आहे. मी आता चौथी तुकडी मध्ये शिकत आहे. मी आज लोकमान्य टिळक यांच्याबद्दल भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतीय लेखक, लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभा आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीमधील चिखली गाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासून शुष्काकृतीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते.
उमेश पासकर आहे. मी इयत्ता चौथी तुकडी अ शिकत आहे. मी अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणाने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालूबाई असे होते. जाधव आहे. मी इयत्ता पाचवी तुकडी अ मध्ये शिकते. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांचा लोकमान्य टिळक व आगरकर यांनी मराठा व केसरी ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. त्यां लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गण गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. लोकांनी त्यांना नेता म्हणून स्वीकारल्यामुळे त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली.
Good afternoon everyone. My name is Shraddha Chavan. Today I am going to going to speak going to speak words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter. He was a he was also known Lokman Bal Lok Bal Gangadhar Tilak.
माझे नाव शुभांगी नवलकर सैते.
पुढे सर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शुभांगी नवलकर सैते. समाजात करण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाचे स्थान. समाजात करण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाचे स्थान. साहित्य आणि लोकनेतून केले समाजाचे पूर्वनिर्माण. साहित्य आणि लोकनेतून केले समाजाचे पूर्वनिर्माण. आज एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णा.
नाव सईद आहे. आज मी आपल्यासमोर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती माहिती सांगणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक, लेखक व शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई होते. संपूर्ण निरक्षर असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावण्या, लोकनाट्य असे सर्व प्रकारे असे सर्व प्रकार सशक्त व समृद्ध केले. शिवराय शिवरायांचे चरित्र अण्णाभाऊंनी पोवाड्यातून रसिकापर्यंत नेले. लोकशाहीर अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊंनी अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.
My name is Chaitali. Today I am going to speak a few words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter of the Indian freedom struggle. He was also called Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak was born twenty-third July eighteen fifty-six at Ratnagiri in Maharashtra. His father's name was Gangadhar and mother's name was Parvatibai. The famous slogan, Swarajya is my birthright and I shall have it. Lokmanya Tilak started a newspaper like Kesari and Maratha. Such a great freedom fighter passed away on first August nineteen twenty. Thank you.
सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. मित्रांनो, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणूनच तर लोकमान्य टिळकांच्या चरणावर माझी मान सदैव झुकते, माझी मान सदैव झुकते. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कल्याणी माने तुम्हा सर्वांना माझे मनपूर्वक वंदन. प्रथम लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे अशी लोकमान्य टिळक होते. याचा फार अभिमान आहे मला. खरंच अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी कधी पर्वा नाही केली. मित्रांनो, दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी कधी पर्वा नाही केली. सतत सिंहासारखी सिंहगर्जनाच त्यांनी दिली, सतत सिंहासारखी सिंहगर्जनाच त्यांनी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आहे. मी इयत्ता सहावी तुकडी अ मध्ये शिकत आहे.
मी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांबद्दल छोटेसे भाषण करणार आहे. हे भाषण तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक समाजसुधारक, ले लेखक व का कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या त्यांचे आईचे नाव वालूबाई व वडिलांचे नाव भाऊराव असे होते.
नेते लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक. स सर सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, माझे नाव जीविका आहे. मी आता सहावी तुकडी अ मध्ये शिकत आहे. लोकमा आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म एकवीस जुल तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमधील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळगंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. त्यांनी अठराशे सत्याहत्तरमध्ये पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. शेत त्यांनी शेतकऱ्यांना एकत्रित येण्याचे आवाहन केले. लोक लोकांनी एकत्रित यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. स ब्रिटिश सरकारां.
ही धार महाराष्ट्र शान, बहुजनांची आली साहित्याची मान, बहुजनांची आली साहित्याची मान. अण्णाभाऊची लेखणी जगात आहे देखणी, अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. सामान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार.
आईचे नाव वालुबाई साठे असे होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. त्यामुळे ते त्यांच्या वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांना मिळेल ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साठलेले धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धाराधार बनते, अशी त्यांची विरासरणी होती. ते म्हणत की मी जे जीवन जगतो, लिहितो आणि अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांनी कथासंग्रह, पटकथा आणि लावणी यांची निर्मिती केली. अशा या थोर व्यक्तिमत्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाले. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप छान ऋतुजा दीदी. आता पुढे येणार आहे इयत्ता सहावी सातवी ब मधील आराधना गायकवाड.
सर्व काम हे विद्यार्थीच करतायत. माईक सिस्टम, सूत्रसंचालन.
ची मान. अण्णाभाऊंची लेखणी जगात आहे देखणी, अण्णाभाऊंची लेखणी जगात आहे देखणी. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोण एकोणीसशे वीस रोजी सांगली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होत असे होते. त्यांचे वडिलांचे नाव अण्णा त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव हो व आईचे नाव वालूबाई असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला.
Respected principal, teachers and all my dear friends. My name is Sneha. Today I am going to speak a few words about Lo- Lokmanya Tilak. He was he is great freedom fighter of India. He is born on twenty-third July eighteen fifty-six in at Ratnagiri in Maharashtra. He is his father's name was Gangadhar Tilak and mother's name was Parvati Bai. He is popular known as Lokmanya Tilak.
येऊ का? आवाज बंद.
His famous slogan is Swaraj is my birthright and I shall have it. He is dead on first August nineteen twenty in Mumbai. Thank you.
Annabhau Sathe यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. या महान अशा आपल्या नेत्यांनी आपल्या देशामध्ये जी क्रांती घडवली, खरोखर या क्रांतीचा उल्लेख जगाने घेतला. जहाल मतवादी म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला जातो असे राहिले. अण्णाभाऊ साठे यांचं हे लोकगीत आपण थोडासा गाण्याचा आपण प्रयत्न करूया. ओतीव बांधा, ओतीव बांधा, रंग गवाळा, कोर चंद्राची, उदात्त गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझ्या रामाची, हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती, गडीव पुतळी सोन्याची आणि नव्या नवतांची काही दवण्याची, रेखीव भुवया कमान जन इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरिबाची, मैना रत्नांची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान, तिच्या गुणाची छक्कड मी गायली. माझ्या तिच्या जीवाची गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. गरीब.
ओळखलं जातं. शाहिरीच्या माध्यमातनं, लेखनाच्या माध्यमातनं, साहित्याच्या माध्यमातनं जनमानसामध्ये प्रबोधन करण्याचं त्यांनी काम केलं. आणि ते करत असताना अनेक गाणी लिहिली, अनेक गीतं लिहिली, अनेक कथा कादंबऱ्या. जसं मोरे सरांनी सांगितलं की असं म्हणतात ते दीडच दिवस शाळेत गेले होते. आता दीड दिवस म्हणजे काय, अतिशय अल्पकाळ ते शाळेत गेलेले होते आणि अतिशय काल अल्पकाळ शाळेमध्ये जाऊन सुद्धा परिस्थितीमुळे त्यांना शिकता आलं नाही. पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी कोणाकडून शिकून घेतलं असेल विचार करा. आसपास जी काही शिकणारी मंडळी असतील त्यांच्याकडे जाऊन त्यांनी ते अक्षर लेखनाचे धडे गिरवले असतील, परंतु ते करत असताना इतकं मोठं लोकसाहित्य आपल्या हातून घडेल असं त्यांनाही कल्पना नसेल. मुलांनो, त्यांची अनेक पुस्तकं आज वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये अभ्यासाला आहेत. की जी व्यक्ती शाळेतच गेली नव्हती, मग त्यांच्या बाबतीत असं घडू शकतं हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्याला सुद्धा या दोन्ही महापुरुषांकडनं काही ना काही चांगला संदेश आजच्या या बालसभेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेला असेल.
बालसभा इयत्ता सहावीच्या वतीने आयोजित केली गेली आहे. तर या बालसभेचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, आपल्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि बालमित्र हो. आज एक ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. मी फार मोठं भाषण करणार नाही, फक्त गोष्ट सांगते. सांगू? लोकमान्य अर्थात बाळ लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते, धीट होते, आत्मविश्वासानं कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचे. एकदा असाच वर्ग भरला, गणिताचे सर शिकवत होते आणि गुरुजींनी फळ्यावर गणित लिहून दिलं आणि सांगितलं सोडवा.
सर्व मुलांनी त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे वही काढ, पाटी काढली, पेन्सिल काढली. पाटीवर लिहायला पेन्सिल असायच्या. मुलं गणित सोडवण्यामध्ये अत्यंत मग्न होती आणि बाळ मात्र हात बांधून ताठ बसलेला होता. कोणत्याही गुरुजींना हे आवडणार नाही. तसंच बाळच्याही गुरुजींना आवडलं नाही. ते बाळला रागवले. बाळ, तू गणित सोडवत नाहीस? माझं सोडवून झालं. कुठे? मला या गणिताचं उत्तर येत आहे, चल सोडून दाखव. असं म्हणताच गुरुजींनी जे गणित लिहिलं होतं त्याचं डायरेक्ट उत्तर बाळने लिहिलं. मधल्या कुठल्याच पायऱ्या केल्या नाही. गुरुजी म्हणाले, याला रीत असते. म्हणाले, रीत मला सगळी येते. नाही, तू उत्तर पाठ केलंयस. पण टिळकांनी अर्थात बाळने या सगळ्या पायऱ्या मनातल्या मनात सोडवल्या होत्या आणि उत्तर अगदी बिनचूक फळ्यावर लिहिलं होतं. अशाच पद्धतीचं दुसरं गणित लगेच गुरुजींनी घातलं आणि त्याचंही उत्तर बाळने क्षणार्धात फळ्यावर लिहून दाखवलं. म्हणजे गणित सांगायचा अवकाश की उत्तर तयार होतं, इतके कुशाग्र बुद्धीचे.
आज मला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपण बोलवले त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. तुमच्यासारख्या मुलांनी खूपच छान तयारी करून भाषणे केली, ते मला खूप आवडले. पाठांतर पण खूप छान आहे. अशाच प्रकारच्या सर्व स्पर्धेत तुम्ही सहभागी होऊन शाळेचा नावलौकिक वाढवाल. धन्यवाद.
कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष कुर्बान अन्सारी हे आपले मनोगत व्यक्त करतील.
परमानंद आहेत का?
सूत्रसंचालक भारी दोन्ही आई सांगितलं.
तुम्ही मला अध्यक्ष बनण्याची अध्यक्ष अध्यक्षपदासाठी निवड केली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आदरणीय मुख्याध्यापिका सौ घनवट मॅडम यांचे सौ घनवट मॅडम यांचे ज्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. तसेच मी आभार मानते आपल्याला लाभलेले सर्व सर्व आदरणीय गुरुजन वर्ग ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले.
हे आणले नाही म्हणून आभार कसं काय मानतात? तुला पण आणून दिलं नाही.
यानंतर मी आभार मानते ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुर्बान अन्सारी आणि प्रमुख पाहुणे आरोही पाटोळे यांचे आणि मुसळे मामा, विचारे मामी, शेलार मामी यांचेही आभार मानते, त्यांनी आम्हाला मदत केली. शेवटी मी आभार मानते शेवटी मी आभार मानते माझ्या माझ्या सर्व प्रिय मित्रमैत्रिणींचे ज्यांनी इथे येऊन सुंदर असे वक्तृत्व सादर केले.
ती पोरगी करायला पाहिजे होतं अध्यक्ष. तू म्हणते तिला अध्यक्ष बनवायला पाहिजे.
तुम्हा सर्वांचे देखील खूप खूप आभार. तुम्ही शांत चित्तेने येथे इथे येऊन उपस्थिती दाखवली. अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते.
अरे वा, छान.
धन्यवाद.
सुंदर. शेवटी.
शेवट चांगला.